तुम्ही म्हणत असाल की पूजा फक्त कमेंटवरच बोलते, वेगळं काहीच बोलत नाही. तर मग मी आज आमच्या मराठी शाळेमध्ये जी गंमत घडली होती माझ्यासोबत ती तुमच्यासोबत आज सांगणार आहे. तर मी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये होते आणि तिसरीला असताना आमच्या बाई सर्वेला जायच्या. तर सर्वे म्हणजे काय, तर घरोघरी जायचं बाईंनी किंवा जे काही शिक्षक असेल शिक्षिकेने, आणि घरोघरी जाऊन घरातल्या लोकांना विचारायचं तुमच्या घरामध्ये किती सदस्य आहेत, लहान मूल आहे का तुमच्या घरामध्ये, शाळेमध्ये जातो का तो किंवा ती, आणि आजारी आहे का कोणी घरामध्ये. तर अशा प्रकारे सर्वे असायचा. तर आमच्या बाई पण सर्वेला चालल्या होत्या, म्हणजे साठेबाई, आणि त्या बोलल्या की पूजा तू येते का सर्वेला? तर तसं पण कंटाळाच ना अभ्यासाचा, मग काय बाईंसोबत फिरायला कोणाला नाही आवडणार. मग तयार झाले मी पण सर्वेसाठी. म्हणले बाई मी येते. तर दिवसभर आम्ही सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर आम्ही परत शाळेमध्ये आलो. तोपर्यंत शाळा तर सुटली होती. सगळ्या मुली मुलं ज्या ज्या त्याच्या घरी गेले होते. आणि मग मी माझं दप्तर घ्यायला वर्गामध्ये गेले तर बघते तर काय, दप्तरच गायब माझं. मग काय शोधलं, सगळ्या वर्गात शोधलं पण कुठेच सापडलं नाही. मग बाईंना विचारलं, बाई दप्तर कुठं गेलं माझं, मला तर सापडत नाही आहे. बाई बोलल्या तुझ्या नातेवाईकांकडे असेल बघ, ते को ते घेऊन गेले असतील तर. तर मग माझ्या घराच्या शेजारी मग आम मी माझ्या काकूच्या घरी गेले. काकूला विचारलं की माझं दप्तर आहे का इकडे, तुम्ही आणलं का? काकू बोलली की नाही, आम्ही नाही आणलं तुझं दप्तर. मग तर अजून मी घाबरले, म्हटलं कुठं गेलं असेल माझं दप्तर, कोण घेऊन गेलं असेल. मग तिथेच आसपास मैत्रिणींचं घर होतं, त्यांच्या घरी जाऊन आले. त्या पण बोलल्या आम्ही नाही आणलं दप्तर तुझं, आम्ही कशाला आणू तुझं दप्तर. मग रडायला लागले तिथेच. मग काय, मग खूप ठिकाणी शोधलं शोधलं, जवळजवळ दोन तास शोधतच बसले दप्तर, पण सापडलंच नाही. आणि शेवटी आमच्या वर्गामध्ये एक लोखंडे नावाची मुलगी होती. म्हटलं तिच्या घरी तरी जाऊन यावं शेवटचं. तर गेले तर ती आधी बोलायलाच तयार नाही. मग मी म्हटलं माझं दप्तर आणलं का, खरं खरं सांग. मग बोलली हां मीच आणलं दप्तर. म्हणलं मग बोलले की कशाला आणलं तू दप्तर, का आणलं? ती बोलली की आता शाळा सुटली होती, मग तू पण नव्हती तिथं, मग आणलं तुझं दप्तर.
तर असं झालं. आता तिला काय बोलायचं ना, तिने तर आणलंच होतं दप्तर. आणि दप्तर ही गोष्ट काही चोरण्यासारखी नाही आहे, त्याच्यामधून ज्ञानच घे घेतो ना आपण. तर तिला मी काही जा बोलले नाही जास्त आणि दप्तर घेऊन आले मी माझं. तर सांग तर अशी गंमत माझ्यासोबत झाली त्या दिवशी. हसायला पण आलं आणि रडायला पण आलं. पण तुम्हाला सांगते की आपण तर असं नाही करत ना की कोणाची वस्तू आपण असं म्हणजे न विचारता नाही कोणाची वस्तू घेऊन जात आपल्या घरी. तर त्या दिवशी त्या मुलीने असं का केलं ते मला आत्तापर्यंत पण नाही.